अहिल्यानगरमधील शेतकऱ्यांना अजूनही पावसाची प्रतीक्षा करावी लागते. खरीपाच्या पेरणीसाठी शेती तयार करून ठेवली आहे, मात्र पेरणी योग्य पाऊस होत नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मान्सूनपूर्व पावसानंतर अनेकांनी केलेल्या पेरण्या वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर उभं आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खरीपाच्या पेरण्या रखडलेल्या आहे, कारण पावसाने दडी मारलेली आहे. मान्सूनपूर्व पाऊस आला, मात्र त्यानंतर खरीपासाठी लागणारा जो पाऊस आहे तो अजूनही सर्वत्र कोसळत नाहीये, त्यामुळे अनेकांच्या पेरण्या रखडलेल्या आहे. मी आता राहता तालुक्यामधल्या अशाच एका शेतावरती आहे. आपण जर बघितलं तर नांगरणी झालेली आहे, मशागत झालेली आहे, मात्र पेरणी योग्य जो वापसा आहे तो अजूनही झालेला दिसत नाहीये. आणि आपण जर शेताची परिस्थिती बघितली तर अजूनही सगळे शेत जे आहे ते कोरडं आहे, त्यामुळं वापसा नसल्यानं पेरणी केली जात नाहीये. जिल्ह्यामध्ये साधारणतः साडेसात लाख हेक्टरवरती खरीपाची पेरणी होत असते आणि मान्सूनपूर्व पाऊस जेव्हा झाला तेव्हा अनेकांनी पेरण्या केलेल्या आहेत. साधारण पंधरा ते वीस टक्के लोकांनी पेरण्या देखील केलेल्या आहेत, मात्र त्यांना देखील आता पावसाची प्रतीक्षा आहे, कारण जर पाऊस झाला नाही तर ज्यांनी पेरण्या केलेल्या आहेत त्यांना देखील दुबार पेरणी करावी लागू शकते. जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, भुईमूग असेल, तूर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उत्पादन केलं जातं आणि राज्यातला बराच मोठा वाटा जो आहे तो अहिल्यानगर जिल्ह्यातला असतो. मात्र यावर्षी अजूनही सर्वदूर पाऊस होताना दिसत नाहीये, त्यामुळं लाखो हेक्टरवरच्या ज्या पेरण्या आहेत ते रखाडल्याचं चित्र जिल्ह्यात बघायला मिळतं. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahilyanagar.